नमस्कार मित्रांनो, बागे मीडिया वनमध्ये आपले पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण सायबर ट्रस्ट संचलित C N C V C डब्ल्यूमधील food टेक्नॉलॉजीने भरवलेल्या, म्हणजे डिपार्टमेंट ऑफ फूड टेक्नॉलॉजीने भरवलेल्या फूड एक्झिबिशनबद्दल आज फॅकल्टी मेंबर्सकडून माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, सर्वप्रथम मी तुमच्या वतीने या डिपार्टमेंट ऑफ फूड टेक्नॉलॉजी प्रोग्राममध्ये शिकवत असलेल्या सर्व फॅकल्टी मेंबरचे स्वागत करतो. मित्रांनो, सर्वप्रथम आता आपण फूड टेक्नॉलॉजी प्रोग्रामचे H O D Shweta Mohite Patil madam यांच्याकडून त्यांनी भरवलेल्या प्रदर्शनाबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया.
नमस्कार, मी श्वेता पाटील, फूड टेक्नॉलॉजी विभागाची विभाग प्रमुख आणि हे माझे सर्व फॅकल्टी मेंबर्स. तर यावर्षी दरवर्षीप्रमाणे आपण कैलासवासी डॉक्टर ए डी शिंदे साहेबांच्या चौदाव्या पुण्यस्मरणानिमित्त फूड एक्झिबिशन भरवलेलं आहे आणि त्यामध्ये आपण प्रत्येक वर्गासाठी थीम दिलेले आहेत. त्यासाठी फर्स्ट इयरसाठी आपण जी थीम दिली ती बेवरेजेस, म्हणजे विविध पेय त्यांनी बनवलेले आहेत. सेकंड इयर आणि थर्ड इयरसाठी दिलेली जी थीम होती ती हेल्दी स्ट्रीट फूड्स आणि त्यामध्ये त्यांनी नाविन्यपूर्ण घडवून आणण्याचा पूर्ण पर प्रयत्न केलेला आहे. तसेच एम एस सी आणि P G D N D M S C आणि P G D N D विद्यार्थ्यांनी ट्रॅडिशनल फूड्सवरती भर दिलेला आहे, ज्यामध्ये पारंपरिक चव जोपासण्याचं त्यांनी पूर्ण कष्ट घेतलेले आहेत. तर ह्या सर्वच फूड प्रॉडक्ट्सबद्दल तुम्हाला माहिती देतील माझे फॅकल्टी मेंबर्स.
मित्रांनो, आता आपण डॉक्टर जिरगे यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेऊया.
नमस्कार. P G diploma in nutrition and dietetics या एका वर्षाच्या प्रोग्राममधल्या मुलींनी आज फूड एक्झिबिशनमध्ये चिकन मोमोज आणि सुरळीच्या वड्या या दोन प्रकारच्या पदार्थांचे एक्झिबिशन आणि सेल असे आयोजन केलेले आहे.
M S C food science and nutrition या फर्स्ट इयरच्या या विद्यार्थिनींनी आपल्याकडे पोडी इडली विथ कोकोनट चटणी आणि मसाला डोसा असे पारंपरिक पदार्थांचे एक्झिबिशन आणि सेल चे आयोजन केले आहे.
मी Ritika Chandwani, B S C F T M third year या विद्यार्थिनींनी त्यांचे प्रोजेक्टचे प्रोडक्ट जे आहेत ते डिस्प्ले केले आहेत, तसंच त्याचं सेलिंगसुद्धा केलं आहे. त्यामध्ये Swiss roll, wood apple jelly, बेलफळाची gummies, churros असे नाविन्यपूर्ण, तसेच जे चोकोज असतात असे नाविन्यपूर्ण पदार्थ त्यांनी एक्झिबिशन आणि सेलिंगसाठी ठेवले आहेत.
मी शिवानी शिवाजी पाटील. सो माझ्या मुलींनी मास्टर्स इन फूड फूड सायन्समध्ये शिकत असताना सेकंड इयरच्या मुलींनी या ठिकाणी वेगन मीट पॅटी बनवलेली आहे, जो की त्यांनी एक्झिबिशनसाठी आणि सेलसाठी इथं अवेलेब इथं उपलब्ध केलेला आहे. तरी तुम्ही नक्की व्हिजिट करू शकता.
मैं Bhavna Agarwal, B S C F T M second year के छात्रों ने पापड़ी चाट रखी है. पापड़ी चाट में उन्होंने गेहूँ, रागी, ये विविध प्रकार के फ्लोर्स यूज़ किए हुए हैं और दाबेली में उन्होंने जो स्टफिंग की है वो मिलेट बेस है और जो भी पदार्थ यहाँ पे किया है वो सभी हेल्दी डिशेस है. सो आप विजिट करें और एग्जीबिशन के लिए आइए.
नमस्कार, माझं नाव साक्षी मनोज देसाई. आमच्या मार्गदन मार्गदर्शनाखाली फर्स्ट इयरच्या प्र प्रोडक्ट्स आहेत पेय. पेयमध्ये पारंपरिक व वेस्टर्न कल्चर रिलेटेडसुद्धा पेय आहेत. पारंपरिकमध्ये कोल्हापुरी मट्टा आणि सोलकढी आणि वेस्टर्न ड्रिंक्समध्ये orange mojito and blueberry blueberry मोजितोसुद्धा available आहे. Thank you.
नमस्कार, माझं नाव दिव्या सातपुते, सहाय्यक प्राध्यापक, C N C V C W. तर माझ्या मार्ग मार्गदर्शनाखाली स्टुडंट्सनी मिलेट बेस्ड वीगन केक बनवलेला आहे. तसेच अन्य पदार्थ आहेत, जसं की vegan meat patty, multi millet choco flakes आणि कीटो क्रॅकर्स. सो या सगळ्याला तुम्ही नक्की भेट द्या. Thank you.
Hello, मी अश्विनी रायबागकर. आमच्या कॉलेजमध्ये अ, पाच डिपार्टमेंट्स आहेत. Department of Food Technology, Department of Fashion Design, Department of Interior Design, Department of Commerce आणि डिपार्टमेंट ऑफ एन्व्हायरमेंटल स्टडीज. तर ह्या सगळ्या डिपार्टमेंट्समधून वार्षिक प्रदर्शन तीन, चार आणि पाच रोजी आम्ही सादर करत आहोत. आमच्या मुलींनी केलेले नाविन्यपूर्ण पौष्टिक पदार्थ तसेच अनेक विविध प्रकारचे डिझाईन्स, वेस्टपासून केलेल्या उपयोगी वस्तू हे हे बघण्यासाठी, त्यांचं कौतुक करण्यासाठी आपण सगळ्यांनी आमच्या प्रदर्शनास अवश्य भेट द्यावी आणि आमच्या प्रदर्शनाची वेळ आहे सकाळी दहा वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत. धन्यवाद.
मित्रांनो, सायबर ट्रस्ट संचलित C N C V C डब्ल्यूद्वारे भरवलेल्या प्रदर्शनाला.